असं बाथरूमला लगेच उजवीला गेला ना तर तुम्ही तर चक्कर येऊन पडाल. असं बाथरूम आहे, जाऊन बघा कसा.
आणि डॉक्टर ठीक आहे. मी मोबाईलच्या टॉर्च खाली या ठिकाणी आतमध्ये आलेली आहे आणि इथे बल्ब दिसतो, बटणं चालू आहेत, पण इथे लाईट नाहीये. एकंदरीत बघायला गेलं तर ह्या ग्रामीण रुग्णालयाची ही अवस्था आहे. तुम्ही बघू शकता की ह्या ठिकाणी पूर्ण अंधार आहे. मग पेशंट ह्या ठिकाणी वॉशरूम किंवा कपडे चेंजिंगसाठी कसे करणार? ही आहे ग्रामीण रुग्णालयाची अवस्था. आज आपण मनोरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आलेलो आहोत. ग्रामीण रुग्णालयामध्ये जे डॉक्टर आहेत त्यांची खरोखरच खूप अरेरावी आहे. त्यांना बोलण्याची पद्धत नाही आहे. ग्रामीण रुग्णालय कशासाठी आहे? पण एक हा प्रश्न इथे पडतो का ह्या ठिकाणी जे पेशंट येतात त्या पेशंटनीच बोललेच नाही तर त्या डॉक्टराची अरेरावी ही दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. कारण त्या त्या डॉक्टराला मुजोर डॉक्टर ही बोलण्याची वेळ आलेली आहे. कारण इथे अनेक पेशंट असतात, इथल्या ग्रामीण भागातून येत असतात. त्यांच्याशी आम्ही बोललो असता आम्हाला त्यांनी तेच सांगितलं का आम्ही काहीही विचारायला गेलो तर नंतर या, तुम्हाला टाईम नाही आहे का, असे वेगवेगळे उत्तरं देत असतात. मग डॉक्टर कशासाठी असतो एकंदरीत? ह्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आता लक्ष देण्याची वेळ आलेली आहे. कारण ह्या ठिकाणी अस्वच्छता मोठ्या प्रमाणात आहे, शौचालय नीट नाही आहेत. आपण त्याचे काही दृश्य आहेत ते बघूया. आपण ग्रामीण रुग्णालयाच्या प्रसूतीगृहात ह्या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी अनेक प्रसूतीगृहामध्ये महिला आहेत. अक्षरशः लहान बाळांसोबत ह्या महिला आहेत, तसेच त्यांच्यासोबत त्यांचे नातेवाईक आहेत. आणि ह्या प्रसूतीगृहातील आपण वॉशरूमची अवस्था बघूया. ह्या ठिकाणी मी आले असता मी मोबाईलच्या टॉर्च खाली ह्या ठिकाणी आतमध्ये आलेली आहे आणि इथे बल्ब दिसतो, बटणं चालू आहेत, पण इथे लाईट नाहीये. एकंदरीत बघायला गेलं तर ह्या ग्रामीण रुग्णालयाची ही अवस्था आहे. तुम्ही बघू शकता की ह्या ठिकाणी पूर्ण अंधार आहे. मग पेशंट ह्या ठिकाणी वॉशरूम किंवा कपडे चेंजिंगसाठी कसे करणार? ही आहे ग्रामीण रुग्णालयाची अवस्था. खरोखरच इकडचे आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधी यांनी इथे येऊन बघा आणि ह्या दवाखान्यामध्ये फक्त 10 मिनिटं येऊन राहा तर तुम्हाला ह्या दवाखान्याची अवस्था समजेल. किती दयनीय अवस्था आहे. ग्रामीण रुग्णालय फक्त नावापुरती आहे का, हेच आता समजावं लागेल. कारण ग्रामीण रुग्णालयाची अवस्था इतकी बिकट आहे. काही दिवसांअगोदर पाणी नव्हतं आणि ह्या ठिकाणी लाईट नाहीये हे आम्हाला आता 1 महिना झाला इथे लाईट नाही असं माहिती पडलेलं आहे. मग इथल्या ज्या महिला आहेत ते वॉशरूममध्ये कसे जाणार? जर यांच्याकडे पैसे असतात तर हे प्रायव्हेटमध्ये गेले असते आणि प्रायव्हेटमध्ये त्यांनी आपल्या सुविधा हे करून घेतल्या असत्या. पण ह्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये इकडचा पूर्ण ग्रामीण भाग असल्यामुळे ह्या ठिकाणी रोज ह्या दवाखान्यामध्ये गर्दी असते आणि ह्या दवाखान्यामध्ये मेन गोष्ट तर इथला डॉक्टर आहे, त्या डॉक्टराला मुजोरी आहे असं म्हणावं लागेल. ह्या डॉक्टराला बोलण्याची पद्धत नाही, पेशंटसोबत तो नीट बोलत नाहीये. मग पेशंटला काही प्रश्न असतील किंवा काही असेल तो कोणाकडे जाईल? डॉक्टरांनाच विचारेल ना. तसंच बघायला गेलं ह्या ठिकाणी असंही माहिती पडले की रात्री सुद्धा डॉक्टर नसतात. मग एखाद्या पेशंटला रात्री काही झालं तर मग त्याच्यावर लक्ष कोण देणार? असे एक नव्हे अनेक प्रश्न ह्या निमित्ताने उपस्थित होत आहेत. इथल्या आमदारांनी ह्या ग्रामीण रुग्णालयाला भेट द्यावी आणि इथल्या ज्या समस्या आहेत त्या लवकरात लवकर सोडवाव्या अशी नागरिकांची मागणी.
आता बाथरूमला लगेच उजवीला गेला ना तर तुम्ही तर चक्कर येऊन पडाल. असं बाथरूम आहे, जाऊन बघा फटाफट.
तर फार बेकार.
आणि डॉक्टर ठीक आहे का?
डॉक्टर सकाळीच ना ती डिलिव्हरीला माझी सून आणली होती ना, अखेरात तलमला लागला, त्या ती पोटात दुखायला लागलं ना तिथे.
हां हां,
त्या सिस्टरला मी सांगला का हिला तपासा ना,
त्यांना जरा त्रास वाटला का लगेच धमक्या देतात, बोलतात का बोलते इथेच नका दुसरीकडे पाठवू.
बरोबर.
दोन वखत सांगला का तपासा.
तपासा तुमचं काम आहे.
सहा ना अखेरात डॉक्टर इथं पाय नाही का तोंड पण नाही पाहिलं. सकाळी 6 वाजता आला ना लागला सांगाय 10 वाजता संग तुम्ही संग येता संग उठवायला, तुम्हाला संग अकल बिकल संग आहे का नाही की तुम्ही डॉक्टर येता कशाला?
बर. हो ना, बरोबर आहे, बरोबर आहे.
आ नाईटला यायचा नाही ना तुम्ही, दुसरा डॉक्टर येईल ना.
तर नाईटला कोणच नसतं.
ती एकच होती फक्त सिस्टर.
आणि मग तुमच्या हे झाली का डिलिव्हरी झाली?
ती आता डॉक्टर या दुसऱ्या आल्या ना तेव्हा 10 वाजता झाली.
काय झाली, सीझर झाली का नॉर्मल?
नाही, नॉर्मल झाली.
नॉर्मल झाले.
हा होतात.
नॉर्मल होतात ना इथे? होतात. आणि मग नंतर काय बोलले नाही ना डॉक्टर?
नाही, आता होईल गडे, तुम्ही आता लक्ष द्याल तेव्हाच बाई होईल डिलिव्हरी. तुम्हीच नाही लक्ष दिला तर कशी होईल ती? तर आम्हाला लागला सांगाय बाहेर सांगा पाठवता तर पाठवा ना.
मग बाहेर पाठवा असे गरीब लोकांना कुठं पाठवा बाहेर?
हा मग दवाखान्यात ठेवता कशाला तुम्ही?
हे सरकारी दवाखाना आमच्यासाठी आहे ना.
मग?
तुमचं कोण आहे ना? मनोरच्या ग्रामीण रुग्णालयाचे अनेक प्रश्न हे आता चव्हाट्यावर येऊ लागलेले आहेत. इथे आल्यानंतर समस्यांचं भंडारघर असं म्हणावं लागण्याची वेळ आलेली आहे. इथे काही दिवसांअगोदर पाणी नव्हतं, आता आम्ही आल्यानंतर आम्हाला प्रसूतीगृहामध्ये लाईट नाही आहे असं माहिती पडलेलं आहे. आम्ही डॉक्टरांशी बातचीत केली, डॉक्टर बोलतात का आम्ही PWDला तसेच आम्ही पालघरच्या महावितरण विभागाला ह्याचे पत्रव्यवहार केलेले आहेत. एक नाही, दोन नाही, 10 ते 15 पत्रव्यवहार केलेले आहेत, पण ह्याची दखल घेतली जात नाही आहे. मग का दखल घेतली जात नाही आहे? ह्या दवाखान्यामध्ये तुम्ही बघू शकता, ह्या दवाखान्याची अवस्था खरंच खूप बिकट झालेली आहे. का ह्या दवाखान्याकडे लक्ष देत नाही हा सुद्धा प्रश्न पडत आहे. का इथले दवाखान्यामध्ये जे रुग्ण आहेत ते माणूस नाही आहेत का? त्यांना अधिकार नाही आहे का? त्या ठिकाणी ज्या ग्रामीण रुग्णालयाच्या जो स्वच्छतागृह आहे त्या ठिकाणी आपण एक मिनटंसुद्धा थांबू शकत नाही, मग त्या ठिकाणी पेशंट कसे थांबतील?
प्रत्येक गोष्टीसाठी आंदोलनं, रस्त्यावर उतरणे हेच योग्य आहे का? ग्रामीण रुग्णालय कशासाठी म्हणतात? ग्रामीण रुग्णालयाची अवस्था इतकी बिकट असताना इथले लोक आहेत तरी कुठे, असा प्रश्न पडलेला आहे. आता अशीच वेळ आलेली आहे का मनोरचा ग्रामीण रुग्णालय आमचं नेऊन तरी कुठे ठेवलेलं आहे? ग्रामीण रुग्णालयामध्ये येणारे जे पेशंट आहेत ते बोलत नाही आहेत म्हणून असे प्रश्न निर्माण होत आहेत का? कारण त्यांनी जर आवाज उठवला असता तर हे प्रश्न कदाचित सुटले असते, असाही प्रश्न ह्या ठिकाणी उपस्थित होत आहे. ह्या दवाखान्याकडे जातीने लक्ष घालण्याची आता वेळ आलेली आहे असंच म्हणावं लागेल. कॅमेरामॅन अपू बुकलेसह Shweta Araj, news police reporter, Manor. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.